आज आमदार अनिल भाईदास पाटील आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आजचा दिवस तुमच्यासाठी किती मोठा आहे, कारण देशाचे पंतप्रधान येत आहेत, सर्व आमदारांना भेटत आहेत, मग विधानसभेचे असू द्या, विधान परिषदेचे असू द्या, सर्व आमदारांसोबत फोटोशूट पण आहे.
नाही, आता सगळ्यात जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाची घटना जी असेल, देशाच्या पंतप्रधानांनी इच्छा व्यक्त केली की महायुतीतल्या किंवा महाराष्ट्रातल्या आमदारांबरोबर चर्चा करायची, थांबायचं, 5-10 मिनटं त्यांच्याशी बोलायचं. आनंदाचा दिवस आहे. आमच्या अपेक्षा आहेत की ज्या पद्धतीने देशाचे पंतप्रधान देशाचा विकासाचा गाडा नेत आहेत, त्याच्यामध्ये राज्याचा सुद्धा त्याचा वाटा असेल असा आत्मविश्वास आहे.
नक्कीच, पण स्थानिक स्वराज्य संस्थेत त्यांचं मार्गदर्शन मोलाचं ठरेल. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, महानगरपालिकेच्या निवडणुका,
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मार्गदर्शनाकरता मला काही फार वाटत नाही त्याच्यामध्ये त्यांच्याशी चर्चा होईल असं. महाराष्ट्राच्या एकंदरीत परिस्थितीचाच ते विचार करतील. स्थानिक स्वराज्य संस्थेसारख्या ज्या आहेत त्या आमचे स्टेटचे मंत्री, स्टेटचे जे काही नेते आहेत ते सांभाळतील.
मोदी क्लास घेतात आमदारांची अशी पण चर्चा आहे.
क्लास घेतील तर आनंद आहे, शिक्षक पाहिजे असतो आणि आनंद आहे. क्लास घेतील विश्वगुरू आहे.
विश्वगुरू आहे, तर आपण पाहतोय या ठिकाणी सगळे आमदार जे आहेत ते आता उपस्थित होऊ लागलेले आहेत आणि इतर आमदार जे आहेत ते सुद्धा आता या ठिकाणी येऊ लागलेले आहेत. एक एक करून सर्व आमदार जे आहेत ते आता पोहोचू लागलेले आहेत. त्यामुळे
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.